नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आजचा विषय कर्मचारी, अधिकारी व त्याचे कुटुंबियांच्या मूत्रपिंड प्रतिरोपण शस्त्रक्रियेनंतर करण्यात येणाऱ्या डायलीसीस या उपचारावरील खर्चाची प्रतिपूर्ती अनुज्ञेय ठरवण्याबाबत. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडील शासन निर्णय दिनांक 13 जुलै 2006 महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 अंतर्गत शासकीय कर्मचारी, अधिकारी व त्याचे कुटुंबियांच्या मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पूर्व व शस्त्रक्रियेनंतर करण्यात येणाऱ्या डायलीसीस या उपचारावरील खर्चाची प्रतिपूर्ती अनुज्ञेय ठरवण्याबाबत. ह्या शासन निर्णयामध्ये दोन संदर्भ देण्यात आलेले आहे. पहिला संदर्भ आहे शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग दिनांक 29 एप्रिल 1985. दुसरा शासन निर्णय आहे शासन निर्णय दिनांक 29 जुलै 1999. ह्या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण बघूया. शासकीय कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 मधील तसेच संदर्भाधीन शासन निर्णयातील तरतुदीनुसार मूत्रपिंड प्रतिरोपण शस्त्रक्रियापूर्व व शस्त्रक्रियेनंतर करण्यात येणाऱ्या डायलीसीस या उपचारावरील वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती बाह्यरुग्ण उपचार म्हणून अनुज्ञेय नाही. तथापि शासकीय कर्मचारी अथवा त्यांच्या कुटुंबियांच्या मूत्रपिंडविषयक आजारांमध्ये मूत्रपिंड निकामी झाल्यानंतर किडनी दाता उपलब्ध होईपर्यंत काही प्रकरणी मूत्रपिंड प्रतिरोपण शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्यानंतर डायलीसीस करून घेणे रुग्णाच्या <clears throat> जीविताच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक ठरते व डायलिसिसवर उद्भवणारा खर्च हा वारंवार उद्भवणारा असल्याने डायलिसिसवरील खर्चाची प्रतिपूर्ती अनुज्ञेय ठरवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. निर्णय: शासकीय कर्मचारी ऑब्लिक अधिकारी व त्यांच्या कुटुंबियांनी मूत्रपिंड निकामी झाल्यानंतर मूत्रपिंड शस्त्रक्रियेपूर्वी व अयशस्वी शस्त्रक्रियेनंतर डायलीसीस करवून घेतल्यास त्यावरील शासकीय अथवा खाजगी रुग्णालयातील वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती अनुज्ञेय ठरवण्यात येत आहे. अशा प्रतिपूर्तीच्या मंजुरीकरता पुढील प्रमाणे कार्यपद्धती राहील. अ. प्रतिपूर्ती प्रकरणाची छाननी करून शिफारस करण्यासाठी खालीलप्रमाणे समित्या कार्यान्वित राहतील. पहिली, जिल्हा स्तरावरील प्रकरणांसाठी समिती. समितीमधील पहिले सदस्य आहे उपसंचालक आरोग्य सेवा मंडळे अध्यक्ष. 2 नंबरचे सदस्य असतील जिल्हा शल्यचिकित्सक संबंधित जिल्हा रुग्णालय हे सदस्य असतील. तिसरे सदस्य आहेत सहाय्यक संचालक वैद्यकीय हे पण सदस्य असतील.
दुसरी समिती आहे मुंबई शहरातील प्रकरणांसाठी समिती. सदस्य 1 संचालक आरोग्य सेवा मुंबई अध्यक्ष, 2 सहसंचालक आरोग्य सेवा वैद्यकीय मुंबई सदस्य सचिव, तिसरे वैद्यकीय अधीक्षक सर ज जी समूह रुग्णालय मुंबई सदस्य, 4 नंबर प्राध्यापक मूत्रपिंड विभाग ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई सदस्य, 5 उपसंचालक आरोग्य सेवा रुग्णालय सदस्य. ब. वरील प्रमाणे स्थापन केलेल्या समितीपुढे संबंधित कर्मचाऱ्यांच्या विभाग प्रमुखांमार्फत प्रस्ताव परस्पर सादर करण्यात यावेत. समितीने प्रत्येक प्रकरणी डायलिसिस करण्याची आवश्यकता व डायलिसिसवर उद्भवलेला खर्च याची शहानिशा करून खर्चाच्या प्रतिपूर्तीची शिफारस करावी. मात्र अशी शिफारस योग्य रक्कम या उपचारासाठी जसलोक रुग्णालय मुंबई येथे आकारल्या जाणाऱ्या रकमेपेक्षा अधिक असणार नाही. क. या खर्चाच्या प्रतिपूर्तीचे आदेश विभाग प्रमुख निर्गमित करतील. ड. एखाद्या कर्मचाऱ्यांच्या / अधिकाऱ्यांच्या डायलिसिसवरील खर्चाच्या देयकास समितीने एकदा दिलेली मंजुरी प्रस्तावातील पहिल्या डायलिसिसच्या उपचाराच्या तारखेपासून 1 वर्षाच्या कालावधीसाठी वैध असेल. विशिष्ट कारण असल्याखेरीज या कालावधीतील डायलिसिसवरील खर्चाचे प्रस्ताव पुन्हा समितीसमोर सादर करण्याची आवश्यकता असणार नाही. एकदा समितीने मान्यता दिल्यानंतर डायलिसिसवरील 1 वर्षाच्या कालावधीतील सर्व खर्चाची देयके मंजूर करण्याची कारवाई संबंधित विभाग प्रमुखांनी करावी. त्यानंतर प्रकरण पुन्हा शिफारसीसाठी समिती समोर सादर करावे लागेल. मुद्दा क्रमांक 2, हा शासन निर्णय प्रलंबित प्रकरणांना देखील लागू करण्यात यावा. 3. हे आदेश महाराष्ट्र राज्याच्या विधानमंडळाचे सभापती, उपसभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री, माननीय विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र विधिमंडळाचे विद्यमान व माजी सदस्य व या सर्वांचे कुटुंबीय यांनाही लागू राहतील. हे आदेश वित्त विभागाच्या सहमतीने व त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 290/2006/सेवा 5 दिनांक 30/6/2006 नुसार निर्गमित करण्यात येत आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सार्वजनिक आरोग्य विभाग कडील कार्यासन अधिकारी यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विचार कसला करताय? चॅनलवरील दररोज नवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी करा ना सबस्क्राईब.
आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तसेच या वैद्यकीय प्रतिपूर्ती संबंधीचे सर्व शासन निर्णय gramvikaseseva या संकेतस्थळावर आपणास उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आपण आवश्यकतेनुसार ते शासन निर्णय आपल्या संदर्भासाठी, आपल्या अभ्यासासाठी, आपल्या उपयोगासाठी आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. तसेच सदर channel हे कर्मचारी-अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर gramvikaseseva channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकांसाठी जबाबदार राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयांचे वाचन करावे. सदर त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आपले gramvikaseseva चॅनलतर्फे खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.